रामकृष्ण हरी. जीवनामध्ये आपण मित्र कुणाला करावं? आपल्याला जो मित्र करायचा असतो, जो आपल्याला सखा करायचा असतो, त्याच्या ठिकाणी काय लक्षण असावं, तो कोणत्या लक्षणाने युक्त असावा, म्हणजे जो आपल्याला चांगला असेल असा मित्र जर बघायचा असेल तर महाराज आपण अर्जुनाकडून शिकावं. मित्र कुणाला करावं, मित्र कुणाला म्हणावं, मित्राच्या ठिकाणी काय लक्षण असावी, हे आपण काय करावं, अर्जुनाकडून शिकावं. अर्जुनाकडून. अर्जुनाचे शब्द बघा कसे आहे, या ज्ञानोबाराय सांगतात. अर्जुन बघा, अर्जुनाचे शब्द फार महत्वाचे, एक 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 शब्द म्हणजे रत्नासारखा आहे. तरी श्रीकृष्णत्वा जाणावे, निके ते आम्हाशी सांगावे. मित्र, मित्र कोणाला मित्र म्हणायचं? जो आपल्याला निक सांगतो. निक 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 हा शब्द दुधामध्ये वापरला जातो. निक निक दूध, निका म्हणजे ओरिजिनल, त्याच्यामध्ये डुप्लिकेटपणा नाही. खरं जे शुद्ध असतं, जे ओरिजिनल असतं त्याला निक म्हणतात. आणि आपल्या जीवनामध्ये काही अडचणीच्या रस्त्यामध्ये, या संसारामध्ये दोन्ही आहे, एक खरं आहे आणि एक खोटं आहे. या संसारामध्ये दोनच पदार्थ आहे. अस्मिन पदार्थ हे द्विधा असती. या संसारामध्ये दोनच प्रकारचे पदार्थ आहेत, एक खरं आहे, एक खोटं आहे. जो आपल्याला खोट्यापासून बाजूला काढतो आणि खरं दाखवतो, खरं काय आहे, खोटं काय आहे याची दुरुक्ती करून दाखवतो, भिन्नता करून दाखवतो, त्याला खरा मित्र म्हणायचं असतं. पण असे मित्र जीवनामध्ये मिळणं अत्यंत दुर्मिळ असतात, मिळतच नसतात शक्यतो. एखाद्याला जर मिळाला तर त्याने काय समजावं, परम भाग्य समजावं. परम भाग्याने पुण्याने असे मित्र मिळत असतात. अर्जुन म्हणतो, तरी श्रीकृष्णात्वा जाणावे, निके ते आम्हाशी सांगावे. जे खरं आहे ना कृष्णा, ते तू आम्हाला सांग, खोटं सांगू नको. खोटं सांगण्यासाठी संपूर्ण जग पडलंय. आता आपण टीव्हीवरती जाहिराती पाहत असतो. जाहिरात, जाहिरात या शब्दाचा अर्थ काय? त्याच्यात सर्व खोटंच असतं, खरं काहीच नसतं, त्याला जाहिरात म्हणायचं असतं. आणि जाहिरात दाखवण्यासाठी संपूर्ण जग पडलेलं आहे, पण तो तुम्हाला अशा जाहिरातीपासून बाजूला काढतो आणि जाहिरात ही खोटी आहे आणि ती खोट्यापासून बाजूला काढून हे असं वास्तव खरं आहे असं जो खरं दाखवतो त्याला मित्र म्हणत असतो, त्याला सखा म्हणायचं असतं. आणि जो खोट्याकडे नेतो, खोट्याकडे जाहिरातच दाखवतो, तो आपल्या जीवनात कधी मित्र होऊ शकत नाही. म्हणून तू निक काय आहे, खरं काय आहे, तरी श्रीकृष्णत्वा जाणावे, निके ते आम्हाशी जाणावे सांगावे. का सांगायचं? तर तो कोण आहेस माझा? तू मित्र आहेस माझा मित्र. आणि मित्र नुसता मित्र नाही, आडनावाचा मित्र नाही, तर सर्वस्व मित्र आहे, सर्वस्व. या म्हणजे दोन मित्राचे प्रकार पडतातच महाराज याच्यात. एक मित्र असतो आणि एक सर्वस्व मित्र असतो. सर्वस्व मित्र त्याला म्हणायचं, त्याला एका मित्रासोबत मैत्री झाली की परत दुसऱ्यासोबत मैत्रीच होत नाही, परत दुसऱ्यावर त्याचं प्रेमच होऊ शकत नाही, त्याला काय म्हणायचं? खरा मित्र.
जो सखा सर्वस्व आगावे आम्हाशी तू. आणि असा जर मित्र प्राप्त आपल्या जीवनामध्ये झाला, खऱ्या मार्गावर नेणारा, खोट्या मार्गापासून काढणारा, आपल्या कल्याणाची वाट दाखवणारा, सुपंथावर लावणारा जर आपल्याला जर मित्र मिळाला तर मग तो मित्रच आपला काय आहे? गुरु आहे. तू गुरु, तोच मित्र गुरु आहे. का गुरु आहे? तर गुरुचं लक्षण त्याच्या मित्राच्या ठिकाणी बसतं. का मित्राच्या ठिकाणी बसतं? तर गुरुचं कर्तव्य असतं आपल्या शिष्याला कुपंथाहून बाजूला करून सुपंथावर लावणं, हे गुरुचं कर्तव्य असतं. तो मित्र जर ते आपलं कर्तव्य जर करत असेल तर तू गुरु, आणि तो मित्र आपलं रक्षण करतो, आपल्याला साथ देतो, म्हणून तू गुरु तू बंधू. तो बंधू तूच आपला काय आहे? तो मित्रच आपला भाऊ आहे, तो मित्रच आपला गुरु आहे, तो मित्रच आपला पिता आहे. पिता काय आहे? तर तो जे वडिलांचं कर्तव्य आहे तोही तो मित्र करत असतो. म्हणून तू गुरु बंधू तू पिता. आणि असा जर मित्र जर तुम्हाला भेटला, कल्याणाचा मार्ग दाखवणारा, सुखाचा मार्ग दाखवणारा जर मित्र मिळाला तर तुम्हाला भगवंत पाहण्यासाठी, देव पाहण्यासाठी अन्यत्र कुठे भटकण्याची गरज नाही. तो मित्रच आपल्यासाठी देव आहे. तू गुरु बंधू पिता तूची आमुची इष्ट देवता. असा असणारा मित्र, असा असणारा जो आपल्याला सुपंथावर लावणारा मित्र असतो तोच तुमचं रक्षण करत असतो. त्याच्याशिवाय अन्यथा जाहिराती दाखवणारे जे लोक असतात ते तुम्हाला तुमचं भक्षण करण्यासाठी तयार झालेले असतात, रक्षण करत नसतात. म्हणून असे जे मित्र आपल्याला मिळतात, असे जे आपल्याला संस्कार देणारे मित्र मिळतात, सुपंथावर लावणारे मित्र मिळतात, शिक्षणाच्या वाटेवर नेणारे मित्र मिळतात, अधोगतीहून काढणार आणि सद्गतीला नेणारे ज्यावेळेस मित्र आपल्याला प्राप्त होतात ते मित्र आपल्याला सहजासहजी प्राप्त होत नाही, सर्वांना ते मित्र प्राप्त होत नाही. अशा प्रकारचे मित्र मिळण्यासाठी परम भाग्य लागतं, परम भाग्याची संपत्ती लागते. रामकृष्ण हरी.